नमस्कार. पथ्याच्या सिरीजमधला आपला पुढचा एपिसोड पोटात जंत होत असतील तर त्याच्यासाठी पथ्य काय आणि अपथ्य काय यासाठीचा. जेव्हा पोटात जंत होतात तेव्हा नक्की काय काय लक्षणं दिसतात? तर एकतर खूप काहीतरी खावंसं वाटतं, वेगवेगळं खावंसं वाटतं, किंवा जे काय आपलं अन्न आहे जे नेहमीचं आपण आवडीने खातो ते खाण्याची अजिबात इच्छा होत नाही. पोट व्यवस्थित साफ होत नाही. जनरली मलप्रवृत्तीची कन्सिस्टन्सी ही सेमी सॉलिड, थोडीशी पातळसर अशी राहते. गोड खूप खावंसं वाटतं. जे जेवढं खाल्लं जातंय तेवढ्या प्रमाणात वजन वाढत नाही. या व्यतिरिक्त अंगाला खाज येणं, शौचाच्या जागी खाज येणं, रात्री झोपेत दात खाण्याची सवय असणं ही ॲडिशनल लक्षणं जंतांची आहेत. लहान मुलांच्या मध्ये जंत जर पोटात असतील तर रात्री झोपेत शू करणं ही गोष्ट सुद्धा बरेचदा दिसून येते. अजून एक महत्त्वाची गोष्ट, असं आपल्याला वाटत असतं की जंत फक्त लहान मुलांनाच होतात, असं काही नसतं बरं का. जंत, पोटातले जंत हे लहान मुलांना आणि मोठ्या माणसांना सुद्धा होऊ शकतात. बरेचदा असं केलं जातं, स्पेशली लहान मुलांच्या बाबतीत, की deworming साठी म्हणजे जंत काढण्यासाठी एक पाच सहा महिन्यातून एकदा काहीतरी औषध दिलं जातं. पण हे जंत प्रचंड चिवट असतात. एकदा औषध देऊन ते तेवढ्यापुरते कमी होतात आणि त्यांच्या पुढच्या जनरेशन्स या आपल्या पोटातल्या आतड्यांमध्ये डेव्हलप होतच राहतात. त्याच्यामुळे जंतांचा उपचार जर करायचा असेल तर थोडीशी लॉंग टर्म ट्रीटमेंट घ्यावी लागते आणि त्यांचा कायमचा बंदोबस्त करायला लागतो. आयुर्वेदामध्ये याच्यासाठी खूप चांगल्या प्रकारची औषधं आहेत आणि गरज पडली तर पंचकर्मापैकी काही थेरपीज सुद्धा करता येतात. जर पोटात जंत होत असतील तर कडू आणि तुरट चवीच्या गोष्टी तुम्हाला नक्की चालू शकता. धान्यामध्ये मी अनेकदा सांगते तसं जुनं धान्य खाल्लेलं चांगलं, म्हणजे गहू तांदूळ जे आपण वापरत असू ते किमान एक वर्ष जुने असायला हवेत. फळभाज्या, पडवळ, दुधी भोपळा, लाल भोपळा यासारख्या भाज्या पथ्याच्या, त्या चालू शकतील. मसाल्यांमध्ये लसणाचा वापर थोडासा जास्त प्रमाणात केला तर त्याने सुद्धा जंतांना जंतांचा बंदोबस्त करायला मदत होते. जंत होत असतील तर काय खायचं नाही याची लिस्ट थोडी मोठी आहे, कारण जंतांच्यासाठी फेवरेबल कंडिशन आपल्या इंटेस्टाईनमध्ये निर्माण करणारे खूप सारे अन्नपदार्थ आहेत आणि ते जवळ आपण कमी करत नाही किंवा पूर्णपणे वर्ज्य करत नाही तोवर जंतांच्यासाठी अनुकूल वातावरण हे आपल्या आतड्यांमध्ये तयार होतच राहतं. आता हे पदार्थ कोणते कोणते आहेत तर भरपूर दूध, भरपूर दही, भरपूर तूप असे असलेले पदार्थ.
दही, दूध, दह्यापेक्षा दूध आणि तूप या गोष्टी आरोग्यासाठी नक्की चांगल्या आहेत, पण जर जंत होत असतील तर त्यांचा वापर हा बेतानेच करायला हवा. पालेभाज्या खाण्यात जर वारंवार येत असतील, मोड आलेली कडधान्य वारंवार येत असतील तर त्याच्यामुळे सुद्धा जंत होण्याचं प्रमाण हे वाढतं. नॉनव्हेज खाण्यात येत असेल फार तर त्याच्यामुळे जंत तर नक्कीच होऊ शकतात. गोडाचे, आंबट असलेले पदार्थ, गुळाचे पदार्थ स्पेशली हे जंत वाढवणारे नक्की असतात. या व्यतिरिक्त एक आवडता नाश्त्याचा पदार्थ म्हणजे पोहे, याने सुद्धा जंतांना वाढायला मदत होते. कदाचित जंतांनाही पोहे फार आवडत असतील. या व्यतिरिक्त विरुद्धान्न म्हणजे जे दूध आणि फळं किंवा दूध आणि बाकी कोणते तरी आंबट, तिखट, खारट चव असलेले पदार्थ अशी कॉम्बिनेशन्स, फ्रूट कस्टर्ड, मिल्कशेक यासारख्या गोष्टी या जंत होत असतील तर नक्की टाळायला हव्या. ज्यांना जंताचा त्रास होतो त्यांनी उडदाचे पदार्थ म्हणजे उडदाचे वडे किंवा उडदाचे धिरडे या गोष्टी टाळायला हव्यात. बेकरीचे पदार्थ, मैद्यापासून बनलेले पचायला जड असणारे पदार्थ टाळायला हवेत आणि दिवसा झोपणं ही गोष्ट सुद्धा नक्की टाळायला हवी. जर चुकून माती खाण्याची सवय असेल, आता माती म्हणजे बऱ्याच नॉन एडिबल गोष्टी त्याच्यामध्ये येतात, फक्त मातीच असं नाही, माती, पाटीवरची पेन्सिल, फळ्यावरचा खडू अशा गोष्टी काही खाण्याची सवय असेल किंवा त्याचं जर क्रेविंग होत असेल तर ते सुद्धा वैद्यांच्या सल्ल्यानुसार नक्की टाळायला हवं. वैद्यांच्या सल्ल्यानुसार याचा अर्थ त्याची काही औषधं घेऊन आणि हे माती खाणं, पेन्सिल खाणं, खडू खाणं या गोष्टी नक्की बंद करायला हव्या. याच्यामुळे फक्त जंतच होतात असं नाही तर बाकी सुद्धा आरोग्याचे बरेच त्रास होऊ शकतात. Thank you.